सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तर आपल्या स्वामींचा, आपल्या गुरूंचा, आपल्या गुरुमाऊलींचा दिवस हा गुरुवार असतो. आपण सर्वजण स्वामी भक्त आहोत आणि स्वामी महाराजांची आपल्याला जमेल तशी सेवा आपण आपल्या घरामध्ये करत असतो. आपल्या दररोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या जॉबमुळे किंवा आपल्या घरातल्या काहीतरी थोड्या मोठ्या प्रॉब्लेमामुळे आपल्याला दररोज स्वामींचे पोथी वाचन करणं, ग्रंथ वाचन करणं शक्य होत नाही. तरीसुद्धा आपण एक स्वामी भक्त आहोत आणि प्रत्येक स्वामी भक्ताला आतून आत्याच्या अंतर्मनातून सारखं वाटत असतं की आपल्याला स्वामी महाराजांची सेवाही करायची आहे. तुम्हाला जर दररोजच्या जीवनामध्ये तुम्हाला जर स्वामींचे पोथी वाचन करणे, स्वामींचे ग्रंथपठण करणे जरी जमत नसेल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या दर गुरुवारी आपल्या स्वामी महाराजांची सेवा तुमच्या घरामध्ये नक्कीच करू शकता. गुरुवार हा आपल्या सर्व स्वामी भक्तांचा आवडता दिवस असतो, कारण हा दिवस, हा वार आपल्या गुरुमाऊलींचा असतो, आपल्या स्वामींचा असतो. तर आपण ज्या पद्धतीने दर गुरुवारी आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांची सेवा करतो, स्वामी महाराजांचे स्वामी चरित्र सारामृताचं दररोज जरी आपल्याकडनं पठण होत नसलं तरीसुद्धा आपण स्वामी चरित्र सारामृताचं गुरुवारी सुद्धा आपल्या घरामध्ये पठण करतो. तर आपण स्वामी महाराजांच्या कोणत्या गुरुवारी सेवा घरामध्ये करायच्या आहेत, त्याच पद्धतीने आपण जेव्हा सेवा स्वामी महाराजांची आपण प्रत्येकजण गुरुवारच्या घरामध्ये करत असतो, तुम्हाला थोड्याशा अगदी सोप्या पद्धतीने गुरुवारी आपल्या घरामध्ये सेवा करायची आहे. ज्या स्वामी भक्तांना दररोज सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी आपल्या घरामध्ये वेळात वेळ काढून दर गुरुवारी कोणत्या सेवा करायच्या किंवा त्या सेवेसोबतच तुम्हाला तुमच्या घरामध्ये उपायसुद्धा करायचे आणि ते उपायसुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. स्वामी सेवेतले उपाय म्हटल्यानंतर आपण स्वामी भक्त आहोत आणि स्वामी सेवेतले उपाय केल्यानंतर आपल्याला एक विश्वास असतो स्वामींवर आणि त्यामुळं आपण स्वामी भक्त असल्यामुळं आपण विश्वासानं आणि स्वामींवर विश्वास ठेवून स्वामी महाराजांच्या मार्गातला प्रत्येक उपाय आपल्या अगदी मनापासून आणि श्रद्धेनं करत असतो आणि त्या उपायचा, केलेल्या उपायाचा आपल्याला अनेक वेळेला अनुभवसुद्धा आपल्या जीवनामध्ये येत असतो. तर मी तुम्हाला सांगणार आहे, आपण ज्या वेळेला गुरुवारी स्वामी महाराजांची सेवा कोणती करतो किंवा सेवा जेव्हा करत असतो त्यावेळेला आपल्या वेळात वेळ काढून आपल्या घरामध्ये आपण उपाय करायचे आहेत. तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जर गुरुग्रह मजबूत करायचा असेल तर तुम्ही कोणते उपाय करू शकता याविषयी मी तुम्हाला ह्या व्हिडिओ मध्ये माहिती देणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जावा, कारण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दिलेली माहिती किंवा मी जे सांगते उपाय ते तुम्ही उपाय तुमच्या घरामध्ये नक्कीच करत जावा. कारण मी जे पण उपाय तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये किंवा कोणत्याही माझ्या व्हिडिओमध्ये जे उपाय सेवा सांगत असते त्या सर्व सेवा ह्या आपल्या स्वामी मार्गातल्या सेवा असतात. दिंडोरी प्रणित म्हणजे स्वामी महाराजांच्या तिकडनं ज्या सेवा येतात किंवा जे उपाय असतात त्या मी तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. त्यामुळे तुम्हाला सर्वांना मी अगदी मनापासून विनंती करते की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत जावा. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये जे सांगितलेले उपाय अनुभव तुम्हाला नक्कीच समजतील. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या स्वामींचा गुरुवार असतो आणि आपण प्रत्येक स्वामी भक्त आहोत आणि आपला स्वामींवर इतका विश्वास आहे की आपण स्वामींची सेवा आपल्याला सारखं असं वाटतं की मला स्वामींचे ग्रंथ पठण करायचं आहे, पोथी वाचन करायचे, स्वामींची खूप खूप सेवा करायची, स्वामींची पारायण करण्याची प्रत्येक स्वामी भक्ताची इच्छा असते बघा, प्रत्येकाची असते. कोणी जरी जॉब करत असेल, बाहेर जरी बिझनेस करत असेल किंवा त्यांचं जर काही बाहेर काम असेल, जास्त त्यांचं बाहेरचं काम राहत असेल, म्हणजे घरात ते कमी असतील पण बाहेर त्यांचं जास्त काम, सगळी कामं जी असतील ती त्यांची बाहेरची असतील, त्यामुळे त्यांना सेवा करण्यासाठी घरात बसून वेळच मिळत नाही. त्यावेळेला त्या स्वामी भक्ताने काय करायचं आहे बघा, आपला स्वामींवर विश्वास आहे आणि आपला जेव्हा स्वामींवर विश्वास असतो त्यावेळेला स्वामी महाराजांना हे सगळं कळतं की कोणता भक्त आपली मनापासून सेवा करतो, मनापासून आपली पोथी वाचन करतो, आपल्या प्रत्येक भक्ताचा किती विश्वास आहे आणि कोणता भक्त फक्त वरवरचं करा, आजचं माझं काम करायचं आहे, मला आज पोथी वाचन करायचं आहे आणि माझी आजची सेवा मला करून म्हणजे करायची आहे, एवढंच एखादा भक्त करतो. पण असं नसतं. खरा स्वामी सेवेकरी हा असतो की जो आपल्या धावपळीच्या जीवनामध्ये सुद्धा स्वामींचं स्मरण करतो, म्हणजे स्वामींचं नामस्मरण करतो, स्वामींवर त्याची श्रद्धा असते. भले त्याला पोथी वाचन करणं जमत नाही, त्याला कोणतंच म्हणजे पारायण करणं जमत नाही, पण तो स्वामी महाराजांवर त्याचा विश्वास आणि प्रत्येक काम करताना तो कोणता जरी बाहेर काम करत असलं, कुठला जरी घरातलं जरी काम करत असलं, त्याला भले एका जागेला बसून पोथी वाचन करणं, ग्रंथ पठण करणं त्याला जरी जमत नसलं, शक्य होत नसलं, तरी तो त्याच्या मुखामध्ये कायम श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तो कायम अखंड करत असतो. तो उठता बसता चालता बोलता सुद्धा त्याच्या मनामध्ये, त्याच्या डोक्यामध्ये फक्त स्वामी समर्थांचं नामस्मरण असतं. तोच त्याचा स्वामींवर खूप विश्वास असतो. असा स्वामी भक्त खरा स्वामी भक्त असतो. म्हणजे थोडक्यात काय तर आपण किती जरी बाहेरच्या कामामध्ये व्यस्त जरी असलो तरी आपल्या स्वामींना, आपल्या गुरुमाऊलींना, आपल्या स्वामी समर्थांना कधीही विसरायचं नाही. त्यांचं नामस्मरण कायम आपण करत राहायचं. हा खरा स्वामी भक्त असतो. तुम्ही नामस्मरण तर करता, शिवाय तुम्हाला जर दुसरी पोथी वाचन करणं, ग्रंथपठण करणं शक्य होत नाही, तरीसुद्धा तुम्हाला एक गोष्ट मी खरी सांगते की माझ्या आजच्या तरी अनुभवातनं मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की आपण स्वामी भक्त आहोत एवढंच की स्वामी सेवा, खरी स्वामी सेवा ही कर्मातच आहे. आपण जेवढं दुसऱ्यांसोबत चांगलं वागतो, चांगलं बोलतो, एखाद्या आडलेल्या व्यक्तीला जेव्हा आपण खरी मदत करतो ना, मी तुला अक्षर मनापासून सांगते की जेव्हा आपण एखाद्या आडल्या नडलेल्या व्यक्तींना गरजेच्या वेळेला मदत करतो ना, ही स्वामी भक्ती आणि ही स्वामी श्रद्धा असते आपली ते म्हणजे स्वामी महाराजांवर, आणि आपण स्वामींच्या मार्गातले स्वामी भक्त असतो, त्यामुळे आपण त्या व्यक्तींना मदत करतो. त्यामुळं आपले स्वामी महाराजसुद्धा आपली भक्ती आणि आपली श्रद्धा बघत असतात की ही व्यक्ती किती दुसऱ्या व्यक्तींना मदत करते. त्यामुळे तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्ही प्रत्येक वेळेला ना तुमच्याकडे जर एखादी गरजू व्यक्ती जर आली आणि त्या गरजू व्यक्तीने जर तुम्हाला एखाद्या वेळेला मदत मागितली तर तुम्हाला तुमच्याजवळ जर 1 रुपया जरी असेल ना तर तुम्ही त्यातलं 8 आणे म्हणजे थोडं का नाही 1 रुपयापेक्षा तुम्ही कमी म्हणजे थोडक्यात काय तुमच्याकडे 10 रुपये असेल ना तर 10 रुपयामध्ये तुम्ही 5 रुपये तरी त्या व्यक्तीला द्या. ह्याच्यानं तुमच्याकडे दुपटीनं पैसे येतील, कारण ही स्वामी सेवा खरी स्वामी सेवा असते. आणि कधीसुद्धा अडलेल्या व्यक्तीला मदत करायची आणि भुकेल्याला अन्नदान करायचं, गरजू व्यक्तींना कायम मदत करायची, हे कायम लक्षात ठेवा की ह्यामुळे तुमच्या आयुष्यात तुम्हाला काहीच कमी पडणार नाही आणि स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद कायम आपल्यावर राहतो. त्यामुळे तुम्ही ही स्वामी सेवा कायम करत जावा.
आता आपण गुरुवारी, आता दररोज तुम्हाला नाही सेवा करणं शक्य, भले तुम्ही नामस्मरण दररोज तुम्ही स्वामींचं नामस्मरण जरी केलं तरी सुद्धा चालू शकते, पण तुम्हाला जर खरंच वेळ असेल ना तर तुम्ही स्वामींची पूजा, स्वामींचे ग्रंथपठण हे नक्की दररोज करत जावा. पण मला माहिती आहे की आपण खूप व्यस्त असतो, कारण आजकालचं जीवन हे खूप व्यस्त झालेलं आहे. पण आपला आपल्या स्वामी महाराजांवर खूप विश्वास असतो, त्यामुळे आपलं पोथी वाचन भले करणं नाही जमत ना तुम्हाला दररोज, तुम्ही नामस्मरण कायम करा आणि अडलेल्या गरजू व्यक्तींना मदत करा. ही सुद्धा खरी स्वामी सेवाच आहेत आणि कर्मातच स्वामी सेवा असते बघा. त्यानंतर तुम्हाला दररोज नाही जमत, पण तुम्ही गुरुवारी मात्र तुम्हाला न चुकता सेवा ह्या घरामध्ये करायच्याच आहेत. आपण एक स्वामी भक्त आहोत आणि आपल्या घरामध्ये स्वामी भक्तांच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती, स्वामींचा फोटो असतो आणि स्वामींचा वार हा गुरुवार आहे. निदान स्वामींच्या वारा दिवशी तरी स्वामींची पूजा ही आपल्या घरामध्ये व्यवस्थित झालीच पाहिजे. तशी स्वामींची सेवा, स्वामींची पूजन हे दररोज आपल्या घरामध्ये झालंच पाहिजे. पण काही प्रॉब्लेममुळं खूप म्हणजे खूप धक्कादायक जीवनामुळे आपल्याला ह्या गोष्टी शक्य होईना. त्यासाठी मी तुम्हाला सांगते, तुम्ही दर गुरुवारी तुमच्या घरात जर मूर्ती असेल ना तर त्या मूर्तीवर न चुकता आपल्याला अभिषेक हा करायचाच आहे. आणि फोटो असेल तर फोटो व्यवस्थित पूजा स्वच्छ पाण्याने पुसायचा, अष्टीगंध लावायचा आणि मूर्तीला अष्टीगंध लावायचा, व्यवस्थित पूजा करायची. तुमच्याकडे पिवळ्या कलरचं फुल असलं तर स्वामींच्या आवडीचं पिवळ्या कलरचं फुल अर्पण करायचं. त्यानंतर तुम्हाला स्वामींची व्यवस्थित पूजा करायची आहे. नैवेद्य आपल्याला सकाळ संध्याकाळ गुरुवारी दाखवायचा आहे. आणि तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगते की गुरुवारी तुम्हाला आपल्या घरामध्ये गुरुवारी आपल्याला काय काय करायचं हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. गुरुवारी कोणते उपाय करायचे आहेत, गुरुग्रह मजबूत होण्यासाठी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत ह्याविषयी मी तुम्हाला सांगते. तर आता मी अजून एक तुम्हाला एक उपाय सांगते की गुरुवारी आपल्या घरामध्ये आपल्या हुंबऱ्याला हळदीचं लेपन हे कंपल्सरी झालंच पाहिजे. 10, 15, 20 मिनटं पण लागत नाहीत बघा, एक 5-10 मिनिट 7 मिनिटामध्ये आपण करू शकतो. थोडंसं पाणी घ्या, सॉरी गोमूत्र जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर गोमूत्र घ्या, नसेल तर गुलाबजल जरी असेल तरीसुद्धा चालू शकतं. त्याच्यामध्ये तुम्ही हळद टाका आणि त्यानंतर ते मिक्स करून तुम्ही पूर्ण हुंबऱ्याला लेपन हे हळदीचं करा. तुम्हाला दररोज ह्या सेवा करणं, ह्या गोष्टी करणं शक्य होत नाही, तर तुम्ही दर गुरुवारी तरी न चुकता तुमच्या हुंबऱ्याला लेपन करा. त्याच्यानंतर तुम्ही हुंबऱ्यावरती लक्ष्मीची पावले का टाका, पावले काढा, म्हणजे जे छाप मिळतात ना बघा, ते पावले जरी तुम्ही कुंकवाची वगैरे रांगोळीची बनवून कुंकवाची बनवून जरी पावल्यांचे छाप जरी उठवले तरी सुद्धा चालू शकतील. अशा पद्धतीने तुम्ही हुंबऱ्यांची अगदी मनोभावे सेवा पूजन करून घ्या तुमच्या घरामध्ये. यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मकता तर राहते, शिवाय घरामध्ये आनंदी वातावरण राहते आणि पॉझिटिव्हिटीची ऊर्जा निर्माण होते घरामध्ये. ह्यासाठी आपल्या गुरुवारी आपल्या घरामध्ये हे काम झालंच पाहिजे, ही गोष्ट झालीच पाहिजे. त्यानंतर तुम्हाला मी आता एक सांगते की तुम्ही स्वामी महाराजांना गुरुवारी सकाळ संध्याकाळ आपल्याला जेवणाचा नैवेद्य दाखवायचाच आहे आणि आपण स्वामी भक्त आहोत म्हटलं तर आपल्या घरामध्ये गुरुवारी हे सर्व झालंच पाहिजे. तुम्ही वेळात वेळ काढून तुम्हाला या गोष्टी करायच्याच आहे. तुम्हाला भले दररोज नाही ना वेळ मिळत, तुमची दररोजची गोष्ट वेगळी आहे, दररोज तुमच्याकडे नाही ह्या गोष्टी होत, पण गुरुवार तर आपल्याला अजिबात चुकवायचा नाही. गुरुवार हा आपल्या गुरुमाऊलींचा, आपल्या स्वामींचा आहे आणि आपण एक स्वतः स्वामी भक्त आहोत, त्यामुळे आपल्या घरामध्ये स्वामींच्या ह्या सेवा ह्या गोष्टी ह्या गुरुवारी हा न चुकता झाल्याच पाहिजे, ह्या फक्त लक्षात ठेवा. आणि त्याच्या आपल्याला गुरुवारी ह्या सर्व सेवा ह्या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये नक्कीच करा. तुमच्या घरामध्ये एक सकारात्मकता आलेली तुम्हाला दिसेल. तर आता मी तुम्हाला सांगते की गुरुग्रह म्हणजे उपाय कोणता, आपल्याला स्वामी सेवेसोबत गुरुवारी आपल्या घरामध्ये हा उपायसुद्धा नक्कीच करा.
आपल्या घरामध्ये जर तुमचा जर गुरुग्रह जर मजबूत नसेल, म्हणजे गुरुग्रह जर कमजोर असेल तर ह्यासाठी काय करायचं ह्यासाठी मी तुम्हाला उपाय सांगते, पण हा उपाय तुम्हाला गुरुवारीच करायचा आहे. आता कसं असतं, ज्या व्यक्तीचा गुरुग्रह हा कमजोर असतो म्हणजे खराब असतो त्या व्यक्तीच्या आयुष्यातील म्हणजे त्यानं कोणतं जरी काम हाती घेतलं तरी सुद्धा त्या कामामध्ये त्याला यश येत नाही. त्यानं किती जरी त्या काम करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा त्याला त्या कामामध्ये यश येत नाही. त्यानं कोणतंच काम हाती घेतलं तरी सुद्धा त्याला यश येत नाही. प्रत्येक कामामध्ये प्रॉब्लेम निर्माण होतात. त्याच्या आयुष्यामधली कोणतीच गोष्ट ही व्यवस्थित नसते. शिक्षणामध्ये सुद्धा अडथळे येतात, विवाहामध्ये सुद्धा त्या व्यक्तीला अडथळे येतात आणि कुठली जरी गोष्ट त्यानं हाती घेतली असेल तरी त्या कामामध्ये त्याला यश येत नाही. ही पहिली गोष्ट असते ज्या गुरुग्रह ज्यांचे खराब असतात ह्या व्यक्तीची. आता गुरुग्रह मजबूत होण्यासाठी आपण काय करायचं, तर गुरुग्रह ज्या व्यक्तीचा खराब आहे त्या व्यक्तीनं गुरुग्रह मजबूत होण्यासाठी आपल्याला दर गुरुवारी हे उपाय करायचे आहेत. तुम्ही कोणता जरी स्वामी मार्गातला उपाय जर करणार असाल तर तो उपाय फक्त श्रद्धेनं आणि मनापासून उपाय करा. तर आता गुरुग्रह मजबूत होण्यासाठी उपाय मी तुम्हाला सांगते. तर दर गुरुवारी आपण काय करायचं, दर गुरुवार म्हटल्यानंतर आपल्या स्वामींचा वार आहे, आपण सर्व स्वामी सेवेकरी दर गुरुवारी आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये, स्वामींच्या मठामध्ये आरतीसाठी जातो. तर आरतीसाठी तर आपण जातोच, शिवाय तर तिथे सुद्धा जायचं आहे आपल्याला. पण मी तुम्हाला पहिला गोष्ट सांगते की गुरुग्रह ज्या व्यक्तींचा खराब असतो त्या व्यक्तीनं दर गुरुवारी आपल्या घरामध्ये दर गुरुवारी तुम्हाला त्या व्यक्तीनं पिवळं वस्त्र धारण करायचं आहे. आता जर एखाद्या व्यक्तीचा गुरुग्रह खराब असेल तर तिनं पिवळ्या कलरचा ड्रेस ती घालू शकते किंवा कोणती जरी पिवळ्या कलरचं वस्त्र ती धारण करू शकते. भले त्या व्यक्तीकडे जर पिवळ्या कलरचं वस्त्र जर अवेलेबल नसेल तर त्या व्यक्तीने एखादा रुमाल जरी पिवळ्या कलरचा आपल्याजवळ एखादी पिवळ्या कलरच्या वस्त्रामधली म्हणजे कापडामधली कुठली जरी गोष्ट आपल्या जवळ जरी ठेवली तरी सुद्धा चालू शकते. दर गुरुवारी तिने ती वस्तू आपल्या जवळ ठेवायची, यामुळे सुद्धा तुमचा गुरुग्रह हा स्ट्रॉंग होईल म्हणजेच मजबूत होईल. त्यानंतर अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते की ज्या व्यक्तीचा गुरुग्रह खराब असतो त्या व्यक्तीनं स्वामींच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये तुम्ही आरतीला जावा, तिथे जाताना तुम्ही प्रसाद म्हणून केळेसुद्धा घेऊ शकता. म्हणजे थोडक्यात काय तर आपल्याला पिवळ्या कलरचं दान करायचं आहे. पिवळी कोणती वस्तू जी पिवळी म्हणजे पिवळ्या कलरची मिठाई असू शकते, पिवळ्या कलरची केळे किंवा कोणती जरी बर्फी किंवा पिवळ्या कलरची कोणता जरी प्रसाद म्हणून जी वस्तू असते म्हणजे ज्या आपण प्रसाद म्हणून देतो त्या व्यक्ती म्हणजे बेसनाचे लाडू असू शकतात, पिवळी बर्फी असू शकते, केळे असू शकतात. ही जरी तुम्ही स्वामींच्या मठात संध्याकाळी जेव्हा आपण आरतीला जातो केंद्रामध्ये तेव्हा जरी तुम्ही येणार जाणाऱ्या लोकांना तिथे प्रसाद म्हणून जरी दिला तरी सुद्धा चालू शकते. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा मंदिरामध्ये हे प्रसाद म्हणून देऊ शकता. गरजू व्यक्ती असेल त्या व्यक्तींना तुम्ही दर गुरुवारी पिवळ्या कलरची कोणती वस्तू ही आपण दानाच्या स्वरूपामध्ये द्यायची आहेत, म्हणजे गरजू व्यक्तीला आपण पिवळ्या कलरचं वस्त्रसुद्धा देऊ शकता. ह्याने सुद्धा तुमचा गुरुग्रह हा अतिशय मजबूत होऊ शकतो. त्याचनंतर तुम्हाला आपल्या जवळपासच्या मंदिरामध्ये जाऊन जर तुम्ही महारूचं मंदिर असेल, गणपतीचं मंदिर असेल तिथं जाऊन तुम्हाला गूळ आणि फुटाणे जे असतात, म्हणजे फुटाणे म्हणजे थोडक्यात काय, जे चणे असतात, चण्याचे आपण फुटाणे बनवतो, फुटाणे आणि गूळ ह्याचा सुद्धा नैवेद्य आपल्याला गणपतीला जाऊन दाखवायचा किंवा जवळपास कोणतं जरी मंदिर असेल त्या मंदिरात जरी तुम्ही गेला तरी सुद्धा चालू शकतं. हे नैवेद्य दाखवायचं आपण तिथे जाऊन किंवा त्या गणपतीला किंवा मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला हे दान करायचे, गूळ आणि चण्याची डाळ. याने सुद्धा तुमचा गुरुग्रहाचा प्रभाव अतिशय स्ट्रॉंग होतो. म्हणजे गुरुग्रह आपला जो खराब असतो तो आपला गुरुग्रह आधी मजबूत होतो. दर गुरुवारी न चुकता ह्या गोष्टी तुम्ही करा, ह्यानं तुमचा गुरुग्रह अतिशय मजबूत होऊ शकतो. कारण आपला ज्या वेळेला गुरुग्रह खराब असतो त्यावेळेला आपण जे पण काम हाती घेतो, जे पण काम करत असतो त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. यासाठी आपण आपल्या गुरु म्हणजे आपलं जे गुरुग्रह असतं ते स्ट्रॉंग करावंच लागतं. आणि जेव्हा आपण स्वामींचं नामस्मरण करतो, स्वामींची पूजा करतो, स्वामींची उपासना करतो, त्यावेळेला आपला गुरुग्रह हा स्ट्रॉंग असणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणजे आपला गुरुग्रह हा मजबूत असणे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी तुम्ही दर गुरुवारी ज्या पद्धतीने आपण स्वामींची सेवा करतो त्याच पद्धतीने तुम्हाला हे जे उपाय, ज्यांचा गुरुग्रह खराब आहे आणि ज्या व्यक्तींची कामामध्ये यश येत नाही, कोणतीच कामं जर हाती घेतली त्या व्यक्तीला यश येत नाही, त्या व्यक्तीचा गुरुग्रह हा खराब असतो आणि त्या व्यक्तीनं हे उपाय तुम्ही तुमच्या घरामध्ये करायचे आहे. हे उपाय तुम्ही दर गुरुवारी तुम्हाला न चुकता करायचे आहे. यामुळे तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुम्ही कोणतं पण काम हाती घ्या त्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळेल. ज्यांचा गुरुग्रह मजबूत झालेला असतो आणि ज्यांचा गुरुग्रह मजबूत होतो त्यांचाच प्रत्येक कामामध्ये यश येते आणि ते जेवढे पण स्वामींची सेवा, स्वामींची उपासना करतात त्यांना त्याचं त्वरित फळ मिळतं. यासाठी प्रत्येक स्वामी सेवेकरांनी ज्यांचा पण गुरुग्रह खराब असेल त्यांनी आपला गुरुग्रह अशा पद्धतीने मजबूत करू शकता. गुरुवारी तुम्हाला न चुकता ह्या उपाय हे घरामध्ये करायचेच आहेत. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला हे व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ.